नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील शिरोळ इथल्या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचलित पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये नवीन डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करण्यास शासनाकडून मान्यता मिळाल्याने डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सन दोन हजार चोवीस ते पंचवीस सालापासून इंजिनिअरिंगच्या शैक्षणिक वर्षात सुरुवात होणार आहे, अशी माहिती श्री दत्त उद्योग समूहाचे चेअरमन व सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी गणपतराव पाटील बोलताना पुढे म्हणाले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना उच्च शिक्षण जवळच्या जवळ आणि अत्यल्प फी मध्ये मिळावे हे स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील साहेबांचे स्वप्न होते व त्याची परिपूर्ती म्हणून आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी डिग्री कॉलेजला मान्यता मिळाली. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळणार आहे. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे सभासद व परिसरातील ग्रामीण होतकरू व हुशार विद्यार्थ्यांसाठी टेक्निकल संस्था सुरू करताना I T I व पॉलिटेक्निकल बरोबरच डिग्री कॉलेज सुरू करणे हे डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांचे स्वप्न होते. हे स्वप्न आज पूर्णत्वास येत आहे. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांच्या प्रेरणेतून श्री दत्त चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत दोन हजार दहा साली सुरू असलेल्या पॉलिटेक्निक डिप्लोमा कोर्स बरोबरच नवीन डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस पासून सुरू करीत आहोत. सदर शैक्षणिक संकुलाचे नाव डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी असे आहे. डिग्री अंतर्गत अनुक्रमे कम्प्युटर सायन्स व इंजिनिअरिंग जागा साठ, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग जागा साठ, इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग जागा साठ, मेकॅनिकल इंजिनिअरिंग जागा साठ, पॉलिटेक्निक अंतर्गत अनुक्रमे एक सिव्हिल इंजिनिअरिंग जागा साठ, कम्प्युटर जागा नव्वद, इलेक्ट्रिकल इंजिनियर जागा नव्वद, मेकॅनिकल इंजिनियर जागा साठ हे कोर्सेस उपलब्ध आहेत. सदरचे डिग्री कॉलेज आणि पॉलिटेक्निक कॉलेज हे M S B T E, D T E, A I C T E, बाटू मान्यता प्राप्त आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना उच्च शिक्षण जवळच्या जवळ मिळावे व अत्यल्प फीमध्ये सदरचे उच्च शिक्षण मिळावे हे माननीय स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील साहेबांचे स्वप्न होते व त्याचीच परिपूर्ती श्री दत्त उद्योग समूहाचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांनी केली.
हे नवीन डिग्री कॉलेज सुरू करण्यासाठी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे ऑडिटेबल ट्रस्टचे ex officio trustee M V Patil, ट्रस्टचे संचालक ए एम नानिवडेकर व सर्व संचालक मंडळ यांचे सर्वतोपरी कुशल मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी शिक्षण संस्थेचे प्राचार्य पी आर पाटील, सर्व विभाग प्रमुख N B Bhole, S P Chavan, P B Patil, A E Patil, A T Patil, P M Kumbhar, N N Kulkarni, Subhash Dhume यांच्यासह मान्यवर का उपस्थित होते. या कॉलेजमध्ये सर्व प्रवेशित विद्यार्थ्यांना शासकीय नियमानुसार सवलती उपलब्ध आहेत. तसेच विद्यार्थ्यांना नोकरी मिळवून देणे व स्वयंरोजगार करण्यासाठी सर्वतोपरी मार्गदर्शन देण्यासाठी कॉलेजमध्ये अनुभवी व उच्च शिक्षित प्राध्यापक वृंद सदैव कार्यरत असतो. एक विद्यार्थी एक संगणक आणि तीनशे एम बी पी एसची लीज लाईन इंटरनेटची व्यवस्था आहे. सर्व सोयींयुक्त व सुसज्ज असे हॉस्टेल, वर्ग व प्रयोगशाळाही आहेत. प्रथम वर्षापासूनच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीकरिता training department, placement department, departmental associations, technical club यासारखे नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांनी आजच आपला प्रवेश निश्चित करून आपले भवितव्य उज्ज्वल करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
कसं काय हां
गडहिंग्लज गडहिंग्लज या शहरामधील एक ज्येष्ठ पत्रकार आदरणीय सुभाष धुमे साहेब या ठिकाणी आहेत. दैनिक सकाळला गेली मला वाटतं सर आपण तीस वर्ष पस्तीस वर्ष काम केले.
असे जे काही चांगले शेती केलेले आहेत आणि उत्पादन चांगलं काढले अशाही मुलांना तिथं बोलवून त्यांचंही मार्गदर्शन देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न आमचे चालू आहेत. काल माझ्याकडे एक मुलगा आला होता, मी ते जरा नाव विसरलं. काकडीमध्ये एकरामध्ये दोन लाख रुपये मिळवलेला आहे. काकडीमध्ये तीन महिन्याचं ते चार महिन्याचं पीक एकरी दोन लाख रुपये. तो म्हटला चाळीस ते पन्नास हजार रुपये माझे खर्च झाले. मग तीन तीन महिन्यात आणि चार चार महिन्यात जर असे शेतकरी उत्पादन काढत असेल तर आपल्या तरुण शेतकऱ्यांना त्याचं मार्गदर्शन व्हावं म्हणून त्याही मुलांना आम्ही बोलवून ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्याची दृष्टी आणि तरुण मुलांना शेतीकडे वळण्याच्या दृष्टीनं आणि त्यांना उमेद यावी, त्यांना उत्साह यावा या पद्धतीनं आमचे काम चालू आहे. आणि शेतकरी शेती जर चांगली ठेवली, सेंद्रिय कर्ब जर त्यांनी चांगला वाढवला तर दीडशे ते दोनशे टनापर्यंत उत्पादन जायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. दोनशे टन काढण्यासाठी सुपर नर्सरी करणं, जमीन मशागत कशी करणं, खताचं नियोजन कसं करणं, पाण्याचं नियोजन कसं करणं, औषधाचं नियोजन कसं करणं, या सर्व अंगानं दोन तास अडीच तास आम्ही चर्चा करून त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि काही शेतकरी तरुण मुलं आता त्या रस्त्यानं निघालेले आहेत. म्हणून पाच तारखेला देखील आपण यावं, समजून घ्यावं आणि ह्याची प्रसिद्धी करून बाकीच्या शेतकऱ्यांना देखील एक प्रेरणा, त्यांना उत्साह येईल असं तुम्ही मार्गदर्शन करावं अशी एक माझी अपेक्षा आणि इच्छा आहे आणि तुम्ही ते नक्की करू शकाल, कारण शेतकऱ्याशिवाय जीणं अशक्य आहे. तुम्ही भले विमानातनं फिरा, हेलिकॉप्टरमधनं फिरा, पण जे खायला लागतंय ते शेतकऱ्याने पिकवलेल्या शेतातलं अन्न खायला लागतंय. म्हणून शेतकऱ्यांना एक उमेद वाढवण्याच्या दृष्टीनं तुम्ही सगळ्यांनी हातभार लावावा एवढं मला वाटतंय. नमस्कार. खताची मात्रा कशी द्यायची, बियाणं कसं निवडायचं, तीन ऊसामध्ये एक एकर ऊसाची लागण कशी करायची, हे सर्व अंगानं मार्गदर्शन देण्याचं काम आम्ही आमच्या पद्धतीनं चालू आहे. आणि शेतकरी नाही, डोनेशन वगैरे काही नाही काय सर?
डोनेशन वगैरे असं काय?
नाही, जे गव्हर्नमेंटनं रेट ठरवून दिलेला आहे त्याच रेट प्रमाणे होणार.
नाही.
काम करायच्या दृष्टीनं त्यांची तयारी चालू आहे. अशा अंगानं कारखाना शेतकऱ्याच्या हिताचं काम करायचा प्रयत्न चालू झालेला आहे. आणि हे क्षारपड जमिनीचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. नुसतं शिक्षणाकडे लक्ष द्यायचं नाही, तर त्या मुलांना प्रॅक्टिकल थिअरी आणि प्रॅक्टिकल याची सांगड घालून वेगवेगळ्या संस्था कशा चालल्या आहेत, बाहेरचे उद्योगधंदे कसे चालले आहेत, तिथं नेणं, त्यांना दाखवणं, त्यांची माहिती देणं आणि प्रॅक्टिकल जीवन कसं जगता येईल हे दाखवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करायचा प्रयत्न आमचा चालू आहे. यासाठी तुम्हाला काय विचारायचं असेल, शंका असेल तुमच्या डोक्यात तर चर्चा करा तुम्ही. सर, मुलांसाठी एक दिवसाचा इथं सेमिनार किंवा वर्गशाळा, एक शेतीची शाळा चालवण्याच्या दृष्टीनं आम्ही त्या दिवशी प्रयत्न करतोय. आणि त्यात देखील एक चांगले शास्त्रज्ञ बोलवणं, काही शेतकरी, आता मी परवा रांगोळीला गेलो होतो तर तिथे एक शेतकरी दहा बारा दिवस झाला आमच्या तालुक्यात किंवा कार्यक्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्यात जागृती व्हावी, ऊसाचं उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढावं, जमीन चांगली राहावी म्हणून सेंद्रिय कर्बाची वाढ कशी करता येईल, एकरी दीडशे ते दोनशे टनाची
आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय सारे पाटील साहेब यांनी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी फार पूर्वीपासून एक स्वप्न बघितलं. त्या स्वप्नाच्या दृष्टिकोनातून त्यांनी सामाजिक जीवनामध्ये समाजकारण पण केलं आणि राजकारण पण केलं.
काय
आणि त्या हिशोबातून साखर कारखाना एक अद्ययावत साखर मला सुरुवातीला सांगितलं की मुलांना अतिशय चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण आणि उच्च शिक्षण द्यायला पाहिजे. त्यामुळे मागच्या वर्षीपासून आदरणीय दादांच्या आदेशानं आम्ही काम करायला सुरुवात केली आणि डिग्री कॉलेज सुरू करायचा प्रस्ताव आम्ही गव्हर्नमेंटला स्थापन पाठवून दिला होता.
इकडे इकडे
आणि त्याच्या सर्व इन्स्पेक्शन पूर्ण होऊन आमचं ह्या वर्षी आदरणीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या नावानं डिग्री कॉलेज सुरू होतं. ह्या डिग्री कॉलेजमध्ये आपल्याकडे चार कोर्सेस आहेत. जसे डिप्लोमाचे चार कोर्सेस आहेत तसेच डिग्रीचे चार कोर्सेस आहेत. त्यातला पहिला कोर्स आहे मेकॅनिकल, नंतर आहे कॉम्प्युटर, मग आहे इलेक्ट्रिकल आणि मग आहे इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन. असे चार कोर्सेस डिप्लोमाला पण आहेत, असे चार कोर्सेस डिग्रीला पण आहेत. ह्या चारही कोर्सेसचं डिग्रीचं कॉलेज सुरू होतं आहे. डिग्री आणि डिप्लोमा ह्या कॉलेजचं नाव आता एकत्रच नाव होणार आहे, ते म्हणजे डॉक्टर अप्पासाहेब सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ह्या कॉलेजच्या माध्यमातून आपण एक उच्च शिक्षण देण्याची परंपरा इथं सुरू करतोय. तीन सूत्रावर आपण काम करतोय. साहेबांनी मला त्याची पहिल्यापासूनच जाणीव करून दिलेली आहे की सचोटी पाहिजे, सत्य पाहिजे आणि प्रामाणिकपणा पाहिजे. आणि या तीन सूत्रावर काम करून आपल्या भागातील सर्व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
क्लास कुठे आहे?
तर तुमच्या माध्यमातून ही सर्व बातमी तिथं सगळ्यांना पोहोचावी. तसंच सभासदांची जी मुलं आहेत, मुलगा अथवा मुलगी, यांना आपण स्कॉलरशिपच्या माध्यमातून काही ना काहीतरी एक हे करतोय आणि त्यामुळं सर्व सभासदांच्या पर्यंत आपल्या माध्यमातून ह्या गोष्टीला चांगली प्रसिद्धी मिळावी आणि भरपूर वेळा प्रसिद्धी मिळावी अशी अपेक्षा आहे की ज्याद्वारे आम्ही जो प्रयत्न किंवा आम्ही जो शिक्षणाचा यज्ञ हा सुरू केला आहे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या हिशोबानं, तर तो ते तडीला जाण्याचा तुमचा एक हातभार आम्हाला लागावा ही एक विनंती.
अहो दादा द्या की.
त्याचबरोबर त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये एक स्वप्न बघितलं होतं की आपल्या भागातल्या सर्व विद्यार्थ्यांना, आपल्या जवळच्या सर्व सभासदांना, इथं राहणाऱ्या सर्व का कर्मचाऱ्यांना, इथं असणाऱ्या परिसरातील सर्व लोकांच्या मुलांना एक चांगलं शिक्षण मिळावं हे एक स्वप्न बघितलं होतं. त्याची सुरुवात त्यांनी काही शाळातून आणि नंतर I T आयच्या माध्यमातून केली होती. तर त्या I T आयच्या माध्यमातून नंतर आपण पॉलिटेक्निकमध्ये घुसलो, म्हणजे टेक्निकल संस्था त्यांनी सुरुवात केली होती.
सगळ्यांना दे ना. हा
टेक्निकल संस्था त्यांनी सुरुवात केली होती, पण त्यांचं एक स्वप्न होतं दोन हजार दहा दहाच्या आधी त्यांनी एक स्वप्न बघितलं होतं की आपली टेक्निकल संस्था असावी, त्यामध्ये पॉलिटेक्निक कॉलेज असावं आणि त्यामध्ये डिग्रीही कॉलेज असावं. पॉलिटेक्निक म्हणजे पदविका आणि ही पदविका कॉलेज असावं, हे स्वप्न त्यांनी बघितलं होतं. पॉलिटेक्निक कॉलेजची सुरुवात दोन हजार दहाला झाली आणि त्यानंतर दुर्दैवानं दोन हजार चौदाला साहेबांचा मृत्यू झाला. त्यानंतर जरासं काही काळ हा स्वप्न पाठीमागे पडलं होतं, पण जेव्हा दादांनी हे धुरा अंगावर घेतली आणि त्यांनी त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत हा कारभार चालवायला सुरुवात केली, तरी त्यांच्या डोक्यात हे पूर्ण होतं की आपण एक स्वप्न बघितलं होतं, ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण वाटचाल करायला पाहिजे.
या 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 सर या एक